महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी महिला बचत गटांना बँक ऑफ इंडिया या बँकेने प्राधान्याने कर्ज उपलब्ध करून दिलं आहे. उमेद अभियानाच्या माध्यमातून महिला या आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन त्या स्वयंरोजगाराला लागाव्यात व त्या उद्योजक म्हणून पुढे याव्यात हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून उमेदच्या माध्यमातून महिलांचं आर्थिक स्तर उंचावला जात आहे. बँक ऑफ इंडिया या शाखेकडून बचत गटातील महिलांना गाय किंवा म्हैस घेण्यासाठी वैयक्तिक विनातारण सहा पॉईंट पन्नास लाखापर्यंत कर्ज, सूक्ष्म अन्न प्रक्रिया उपक्रमासाठी एफ पी ओ सहकारी संस्था, महिला बचत गट तसेच गटातील सदस्यांना वैयक्तिक दहा लाखापर्यंत कर्ज, शासकीय अनुदानासाठी पस्तीस टक्के सबसिडी उपलब्ध बँकेने करून दिले आहे. म्हणूनच नांदेड जिल्ह्यातील उमेद अभियानाच्या विभागामार्फत महिलांना आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्याचं काम करण्यात येत आहे. राज्यात बचत गटांची ग्रामीण भागातील महिलांच्या बचत गटांना भरीव अर्थसहाय्य करणे आवश्यक आहे. यासाठी बचत गटांना कर्ज देऊन व्यवसाय वृद्धी करणे म्हणजे बँकेची व्यवसाय वाढवणे तसेच असेच समीकरण करणे हे समीकरण बँकेने ओळखले आणि महिलांना कर्ज उपलब्ध करून दिलं आहे. उमेदच्या बचत गटांच्या महिलांनी आजपर्यंत घेतलेल्या कर्जाच्या उर्वरित रकमेच्या परतफेडीचे प्रयत्न सुरू आहेत. बचत गटांना कर्ज देऊन महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला आणखी बळकट करण्यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात जास्तीत जास्त कर्ज पुरवठा करून महिलांच्या सक्षमीकरणासाठी बँक ऑफ इंडिया पुढे आले आहे. बँक ऑफ इंडिया या बँकेने नांदेड जिल्ह्यातील त्यांचे उद्दिष्ट पूर्ण करण्याची मोहीम हाती घेतली आहे.
आमच्या बँक ऑफ इंडियाचा पहिला मोटो आहे की महिला सबलीकरण, महिलांचं सशक्तीकरण झालं पाहिजे. महिलांना विविध व्यवसायामध्ये उत्तेजित करून त्यांचे जे व्यवसाय आहेत त्यांच्या घराला स्वतःला स्वावलंबी बनवण्याचा बँकेचा उद्देश आहे. त्यानुसार आम्ही लास्ट इयरमध्ये बारा करोड तर या वर्षामध्ये जवळपास दहा करोड लोन महिला बचत गटांना नांदेड जिल्ह्यामध्ये दिले आहे. त्यामध्ये नायगाव शाखा असेल, नांदेड असेल, विष्णुपुरी असेल, अर्धापूर आहे, लोहा आहे, या विविध शाखेच्या मार्फत आपण बँक ऑफ इंडियाचे सर्व ज्या काही बँकेच्या स्कीम्स असतील, जसं स्टार सखी आहे, दुग्ध व्यवसायासाठी विविध लोन्स आहेत, ए I F मध्ये आहे, P M P M E G P आहे, C M E G P आहे, या विविध स्कीमच्या अंतर्गत महिला बचत गटांना लोन दिलेले आहे. त्यांना आपण प्रथम डोस असे एक तीन डोस पर्यंत आहेत आणि त्याच्यावर पण जे इलिजिबल आहेत त्यांना आपण देतो. प्रथम डोस आपण तीन लाखापर्यंत देतो, त्याच्यामध्ये सात टक्के व्याजदर आहे. तीन लाखाच्या वर सेकंड डोस सहा लाखापर्यंत देतो आणि थर्ड डोस जो आहे सहा लाखाच्या वर त्यांचा जो कॉर्पस असेल, त्यांनी जी काही इंटरनल लेंडिंग केली आहे, त्यांची जी काही बचत असेल त्यानुसार त्यांना आपण लोन देतो. आणि त्याच्यामध्ये रेट ऑफ इंटरेस्ट आपले सगळ्यात कमी आहेत. त्याच्यामध्ये वीस लाखापर्यंत कुठल्याही प्रकारचे प्रोसेसिंग चार्जेस नाही आहेत.
त्याच्यामध्ये वीस लाखापर्यंत आपण कुठल्याही त्यांच्याकडे सिक्युरिटी घेत नाहीत, तारण कुठलंही घेत नाहीत. दहा लाखापर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारचे मार्जिन मेंटेन करायची आवश्यकता नाही. अशा प्रकारे विविध आपण बँकेच्या मार्फत लोन देण्याचा प्रयत्न करतो. सी एम ई जी पीच्या माध्यमातून आपण जसं की बऱ्याच महिलांचे ब्युटी पार्लर्स आहेत, कुणाचे कोणाचे स्वतःचे जे बिझनेस आहेत, जे सेल्फ डिपेंडंट होण्यासाठी त्यांना जे बिझनेस आहेत ते सी एम ई जी पी मधून सुद्धा केले. पी एम ई जी पी मधून पण जसं की मशीन्स घेण्यासाठी आहे, त्यामध्ये आपण दाल मिलमध्ये पी एम एफ ई म्हणून एक स्कीम आहे, त्याच्यामध्ये महिलांना असेल किंवा प्रत्येकाला पस्तीस टक्के जो रेट ऑफ इंटरेस्ट आहे ते अनुदान आहे शासनाचं, त्या पी एम एफ ई मध्ये सुद्धा लोकांना लोन दिलेले आहे. आपली एक स्टार सखी म्हणून एक स्कीम आहे बँकेची, त्या अंतर्गत सुद्धा आपण महिलांना स्वतः बँकेमध्ये बसून त्यांच्याकडून जे काही बचत गटाच्या महिला असतील त्यांना लोन देण्यासाठी जी काही मदत लागेल ते आपण करू शकतो.
ज्यावेळेस बचत गटाचा जी स्कीम उमेदने सुरू केली त्यावेळेस खूप कमी अत्यल्प प्रतिसाद बँकांकडून होता. ज्यावेळेस हे बँक बँक ऑफ इंडियाच्या लक्षात आलं त्यावेळेस बँक ऑफ इंडिया प्रत्येक गावाला भेट देऊन कर्जासंदर्भातील त्यांना माहिती दिली. नुसतं कर्ज संदर्भात नाही तर त्यांना वेगवेगळ्या स्कीम्स असतील, सबसिडीच्या स्कीम्स असतील किंवा इतर बँकिंग सुविधा आहेत त्या देण्याचा बँकेने प्रयत्न केलेला आहे. तर ह्याच्या पुढेही बँक ऑफ इंडिया वेगवेगळे स्कीम्स बँकेने लॉन्च केलेले आहेत. आत्ताच बँक ऑफ इंडियाने एक महिला सबलीकरणासाठी, पशु संवर्धनासाठी व सब त्यामार्फत महिला सबलीकरणासाठी साडेसहा लाखापर्यंत स्कीम काढलेली आहे. ती अत्यल्प कमी व्याजदरामध्ये आहे आणि विद विनातारण आहे. तसेच वेगवेगळ्या ज्या C M E G P म्हणा, P M E G P, P M F M E अशा ज्या गव्हर्नमेंटच्या सबसिडाईज स्कीम्स आहेत त्याच्यासाठी सुद्धा आम्ही महिलांना वेळोवेळी कॅम्प घेऊन आम्ही माहिती देत असतो. आपल्या याचं राज म्हणजे आम्ही त्यांचं सेव्हिंग अकाउंट लवकरात लवकर काढून देतो. दुसरं म्हणजे कर्ज खूप सुलभ पद्धतीने देतो. तसं पाहायला गेलं तर ग्रामीण महिला आहेत, ग्रामीण महिलांना काही त्याच्यातल्या शिक्षण किंवा अडीअडचणी म्हणा, समजण्यामध्ये अडीअडचणी होतात, त्याच्यासाठी आम्ही प्रत्यक्ष जाऊन प्रत्येक महिलांना किंवा बचत गटाला त्या मदत करतो की भरण्यामध्ये म्हणा, फॉर्म भरण्यामध्ये म्हणा किंवा इतर कुठलीही अडचण आली तर बँक ऑफ इंडियाचे स्टाफ हे त्यांना मदत करत असतो. त्यामुळं त्यांचा एक जिव्हाळा आमच्यासोबत झालेला आहे. त्यामुळं त्या बँक ऑफ इंडियासोबत पुढं जाण्यासाठी प्रयत्न करतात.
त्यामार्फत
नक्कीच आम्ही त्यांना पुढं जाण्यासाठी विविध योजना आणणार आहोत. त्यातली एक स्कीम आता आम्ही तुम्हाला जसं मी मागे म्हटलोय दुग्ध व्यवसायासाठी आणलेली आहे. तसंच आम्ही एक सखी बँक म्हणून एक कर्ज वाटपासाठी सुलभ एक स्कीम काढलेली आहे. ती बॅ जी सखी योजना आहे, स्टार बी वाय सखी योजना जी आहे बचत गटातील इंडिव्हिज्युअल महिलांसाठी आहे. बचत गट जर पुढे जातोच असतो त्याच्यासोबत महिलांमध्ये काही काही कलागुण असतात, काही यांना जसं की आपण म्हणू शकतो की पापड लोणचे बनवणे म्हणा किंवा काही पॅकेजिंगमध्ये म्हणा, अशा याच्यामध्ये त्या खूप सुंदर प्रकारे काम करतात. त्यासाठी आम्ही इंडिव्हिज्युअल सुद्धा त्यांना लोन देतो आणि ते पण व्याजदर खूप कमी ठेवलेला आहे, प्रोसेसिंग फी कमी ठेवलेली आहे, प्लस दहा लाखापर्यंत विनातारण आहे. बँक ऑफ इंडिया महिलांसाठी हे करते. प्लस अजून याच्या पुढे आम्ही आज जातोय की नवीन ट्रेंड येतोय एफ पी ओचा. एफ पी ओसाठी सुद्धा बँक बँक ऑफ इंडिया प्रयत्नशील आहे. आताच आमचं उमेदसोबत बोलणं चालू आहे, त्या संदर्भातही आम्ही कुठली एक योजना आम्ही नक्कीच भविष्यामध्ये आणू आणि त्याच्या फायदा घेऊन नक्कीच महिला पुढे जातील आणि आपल्या घराला, आपल्या गावाला पुढे नेतील. मी बरेच जणांपर्यंत अजून जी शहरी जी योजना आहे आपली महाविमची, ती पोहोचलेली नाही. आमचं जसं मा ग्रामीण भागामध्ये उमेदसोबत टायअप आहे, तसंच महाविमसोबत आहे. बऱ्याचशा महिलांना ह्या योजनेचं माहीत नसल्यामुळं मी सर्व महिलांना विनंती करते करतो की प्लस प्रत्येक जिल्ह्याला महाविम ही संघटना आहे किंवा महानगरपालिकेमध्ये त्याचं एक वेगळा विभाग आहे, त्या विभागाला भेट द्या. जसं ग्रा ग्रामीण भागामध्ये दहा महिलांचा बचत गट होतो, तशाच प्रकारे शहरी भागात सुद्धा आहे. तर मी सगळ्या महिलांना विनंती करतो की त्यांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा आणि माहिती घ्यावी.
आम्ही या ठिकाणी बँक ऑफ इंडिया स्पॉन्सर केलेली आहे उमेदला आणि इथं मोठ्या प्रमाणात आम्ही ज्या ज्या लोकांना गटांना दिलेले आहेत, मोठ्या प्रमाणात इथं आमचे बचत गटाचे विक्री आणि स्टॉल आणलेले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. इथं पाहू शकता पाठीमागे आमची डाळीचं आहे, समोर आहे यांचे वेगवेगळ्या प्रकारचे चिक्की वगैरे बनवलेले आहे, समोर समोर घोंगडीचा वगैरे स्टॉल वगैरे आणलेला आहे आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये. आणि या प्रकारे आम्ही सगळ्यांना लोन आणि लोकांना स्वतः आम्ही कसं स्टँड करू त्या ह्या उद्देशाने आम्ही लोकांना हे देतो.